जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष व पत्रकार अनिल जाधव माझगाव यांच्याकडून सर्वांना शुभेच्छा. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष व पत्रकार सामाजिक युवा लढाऊ व्यक्तिमत्व श्री अनिल हंबीरराव जाधव राहणार माझगाव यांच्याकडून जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघातील सर्वांना विजयादशमी व दसऱ्याच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मेंढेश्वरी समविचारी आघाडीचे नेते श्री बाळासाहेब गणपतराव पाटील पी एस आय साहेब तसेच आघाडीचे नेते महालक्ष्मी दूध संस्थेचे संस्थापक पांडुरंग मगदूम पी एन पाटील दूध संस्थेचे संस्थापक पावी पाटील विठ्ठल विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन जयवंतराव चौगुले बापू तसेच इंदिरा दूध संस्थेचे चेअरमन मनोज चौगुले वसंतराव मगदूम लाजरेस कांबळे जगन्नाथ कुंभार बाळास कुंभार राजेंद्र साळवी विलास कदम निवास मगदूम विलास कांबळे बी एस कदम रघुनाथ कुंभार तुकाराम मगदूम कृष्णात पाटील सरदार माने महिपती माने शहाजी माने गणेश शिंदे अनिल माने बळी कांबळे सुजित पाटील राहुल कांबळे दादासो कांबळे सागर कांबळे व आघाडीचे सर्व कार्यकर्ते ग्रामपंचायत सदस्य श्री ए के चौगुले जालिंदर कुंभार मनीषा लोखंडे सरिता शिंदे राणी कुंभार यांच्याकडून विजयादशमीच्या व दसऱ्याच्या मंगलमय शुभेच्छा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.